नमस्कार मित्रांनो, आज आपलं आचार्य ॲग्रो सर्व्हिसेस या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. हा जो प्लॉट माझ्या पाठीमागे जो बघत आहे हा 1 एकराचा प्लॉट आहे. आमचे मित्र गजानन हंजे यांचा प्लॉट आहे. यांनी नवीन व्हरायटी लावली. आज या ब्लॉकमध्ये 13007 या व्हरायटीची माहिती देण्यासाठी हा ब्लॉक तयार करत आहे. तर या ब्लॉकमध्ये ही 13007 ही व्हरायटी 265 आणि 254 या व्हरायटीचा क्रॉस आहे. पाडेगाव या संशोधन केंद्राने ही व्हरायटी डेव्हलप केलेली आहे. याचं अजून एक माहिती अशी मिळाली आपल्याला की ही आडसालीमध्ये बी चालते, लेट आडसालीमध्ये बी चालते आणि सुरू लागवडमध्ये बी चालते, असे ह्या व्हरायटीचा स्टेटस आहे. दुसरा, या व्हरायटीला फुटव्यांचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे याच्या जाडीमध्ये थोडाफार प्रमाणात फरक पडतो किंवा जाडी कमी होते. बाकी याच्या रोगाचा आणि किडीचा जो प्रादुर्भाव आहे त्याच्या अजून परिपूर्ण आपल्याला माहिती नाही आहे, पण माहिती मिळेल तशी मी तुम्हाला या प्लॉटमध्ये येऊन स्टेटसनुसार तुम्हाला प्रत्येक वेळी या ब्लॉकमध्ये अपडेट करत जाईल. तर या प्लॉटमध्ये लावताना यांनी 4.5 फुटाची सरी, 1.5 फुटावर एक रोपाचं अंतर असं टाकून एक रोप लागण केलेले आहे आणि त्याच्यावर भोंड्यावरती हरभरा हा आंतरपीक घेतलेला आहे. तर या व्हिडिओशी अनुसरून दुसरा एक व्हिडिओ याच्यामध्ये आहे की आंतरपीक ऊसामध्ये आंतरपीक केलेलं चांगलं का नाही चांगलं, असं बरेचसेच प्रश्न मला यायला लागलेत किंवा कमेंट्स यायला लागलेत, त्याच्याबद्दल हा व्हिडिओ करत आहे. तर ऊसामध्ये आंतरपीक लावल्यामुळं सगळ्यात मोठा तोटा असा होतो की आंतरपीक हे 3 महिन्याचं असतं. गहू असो, सोयाबीन असो किंवा हरभरा असो, हे आंतरपीक हे 3 महिन्याचं असतं. 3 महिन्याचं आंतरपीक असल्यामुळं हरभऱ्याचे या 3 महिन्याच्या पिकांच्या ज्या मुळे आहेत ह्या 3 दिवसाला एकदा म्हणजे 3 दिवसामध्ये वाढत असतात. 3 दिवसातनं एकदा वाढत असल्यामुळं त्यांची खाणाऱ्याची जी डेव्हलपमेंट असते ती सगळ्यात मोठ्या प्रमाणात खात असतात आणि अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून घेतात असतात. आणि ऊसाच्या ज्या मुळे असतात त्या 8 दिवसानंतर एकदा वाढत असतात. त्याच्यामुळे ऊसाची जी खाण्याची जी डेव्हलपमेंट आहे किंवा अन्नद्रव्य उचलण्याची जी डेव्हलपमेंट आहे ते 8 दिवसापर्यंत चालत असते आणि हे 3 दिवसापर्यंत चालत असते. त्याच्यामुळं यांना मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य मिळाल्यामुळं, ह्या अन्नद्रव्य मोठ्या प्रमाणात मिळाल्यामुळे यांची डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होते आणि ऊसाची डेव्हलपमेंट थोडी धीम्या गतीने चालत असते. आणि धीम्या गतीनं चालल्यामुळं ऊसाची ही भरणी आंतरपिकामध्ये जर तुम्ही गेला तर ऊसाची भरणी सरासरी 120 ते 150 दिवसावर जाते आणि 150 दिवसावर गेल्यामुळं पुढचा होणारा जो उत्पादनचा तोटा किंवा ऊसाची वाढ जी असते त्या वाढीमध्ये वाढ जी मोठ्या प्रमाणात व्हायला लागते किंवा 90 दिवसानंतर भरणी झाल्यानंतर जी डेव्हलपमेंट व्हायला लागते ती 120 ते 150 दिवसानंतर डेव्हलपमेंट झाल्यामुळं आपल्याला पुढं जाऊन कांड्या कमी पडतात मॅच्युरिटीमध्ये आणि कांड्या कमी पडल्यामुळं उत्पादनचा रेशो तिथं कमी येतो आणि उत्पादनचा रेशो कमी झाल्यामुळं ऊसाचे पीक आपल्याला त्या दृष्टिकोनातनं परवडत नाही आहे. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, आंतरपीक हे शक्यतो जरा ऊसामध्ये लावत असताना बगलला ठेवलेलं चालतं किंवा आंतरपीक न केलेलं चालतं. कारण आंतरपीक केला तर उत्पादनाची जी शुअरिटीपर्यंत आपण 60, 70, 80 टनापर्यंत पोचणार आहे ती शुअरिटी मिळत नाही. कारण फुटवे येण्यासाठी लेट होते. फुटवे येण्यासाठी लेट झाली तर त्यांची उंची वाढवण्यासाठी लेट होते. उंची वाढवण्यासाठी लेट झालं तर त्याची भरणीसाठी बी लेट होतो. यामुळं आंतरपीक शक्यतो करू नये ऊसामध्ये. आणि आंतरपीक केलं तर सरासरी 5 फुटाच्या आसपास सरी असावी आणि 5 फुटाची सरी असेल तर त्याच्या बोंड्यावर तुम्हासनी आंतरपीक करण्यासाठी काय हरकत नाही. कारण दोन्ही सरीचं अंतर जास्त असल्यामुळं मुळीचा सरफेस चांगला, ऊसाच्या मुळीचा सरफेस चांगल्या पद्धतीनं वाढत असतो आणि डेव्हलपमेंट चांगल्या पद्धतीने मिळेल ऊसामध्ये आणि आंतरपिकाची बी त्याची वेगळ्या पद्धतीने डेव्हलपमेंट होईल. तर अशीच माहिती तुम्हासनी ऐकायला जर आवडत असेल आणि तुम्हासनी आमचे जर व्हिडिओ चांगले वाटत असतील तर ज्या पद्धतीनं व्ह्यूज वाढत आहेत त्या पद्धतीनं तुम्ही सबस्क्राईब करत या. जेवढे तुमचे सबस्क्राईब वाढतील आणि शेअर वाढतील, लाईक वाढतील, तेवढे प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत असेच व्हिडिओ पोचतील. आणि जी बाजारात होणारी लूट आहे, बाजारात होणारी लूट किंवा तुमच्या अजाणते जाणतेपणानं जे रासायनिक खताची जी माहिती माहीत नाही, नवीन व्हरायटींची जी माहिती माहीत नाही, ती प्रत्येक लोकांच्यापर्यंत, प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचल्यामुळं त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल. यासाठीच माझा तत्पर्य कायमस्वरूपी तुमच्या म्हणजे प्रत्येक वेळी जे जेवढं चांगलं सांगता येईल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरी तुम्ही प्रत्येक व्हिडिओ शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करत या. नमस्ते.